My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर swabhiman पक्षाला चिपळूणमध्ये जोरदार झटका बसलाय. swabhiman पक्षाचे जिल्हाध्यक्ष मंगेश शिंदे यांनी खासदार vinayak raut यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मंगेश शिंदे यांच्याबरोबरच त्यांच्या कार्यकर्त्यांनीही यावेळी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेमध्ये प्रवेश करताना आपण उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत आल्याचं ते म्हणाले. मंगेश शिंदे यांनी कोणत्याही अटीशर्तीविना शिवसेनेत प्रवेश केला असल्याचं खासदार vinayak raut म्हणाले.
shivsena पक्षामध्ये swabhiman पक्षाचे जिल्हाध्यक्ष मंगेश शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, मेघनाताई शिंदे ज्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी shivsena पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये shivsena भाजप रिपाई महायुतीचा उमेदवार म्हणून मला पूर्ण सहकार्य करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आमच्या आमदार माननीय सदानंद चव्हाण यांचं जे काम करण्याची पद्धत आहे, आमचे तालुका प्रमुख प्रतापराव शिंदे, क्षेत्रप्रमुख बाळासाहेब कदम, ह्या सर्व shivsena परिवार जो आहे संगमेश्वर, चिपळूण ह्या संपूर्ण भागातला, यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी shivsena पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि नक्कीच खात्री आहे की मंगेशराव शिंदेसारखा एक जुना जाणता swabhiman पक्षाचा जिल्हाध्यक्ष आणि सौभाग्यवती मेघनाताई शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकारी ज्यावेळेला shivsena पक्षामध्ये काम करायला तयारी दाखवलेली आहे, त्याच वेळेला त्यांच्या येण्याने ह्या shivsena भाजप परिवाराला आणखी बळ येईल आणि माझा जो विजय आहे त्या विजयाचं अजून जे लीड आहे ते वाढण्यामध्ये मदत नक्कीच होणार आहे. मंगेशराव शिंदे आणि मेघनाताई आणि त्यांचे सर्व सहकारी जे प्रवेशकर्ते झालेले आहेत हे अत्यंत shivsena पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेले आहेत. कोणतंही कंडिशन नाही आणि कोणते अटीशर्ती नाहीत, तर भविष्यातलं जे विकासाची जी कामं आहेत आणि त्यांच्या त्यांच्या परिसरातली वेगवेगळ्या पद्धतीची रस्ते असतील, पाणी असतील, ही जी कामं असतील ही कामं व्हायला पाहिजेत, हा तेवढा त्यांच्या मनामध्ये विश्वास आहे. पण त्याचबरोबर swabhiman पक्षामध्ये काम करत असताना मंगेश शिंदेसारख्या एका निष्ठावान कार्यकर्त्याचा जो अपमान, अवमान आणि जी निर्भत्सना केली जात होती त्याला कंटाळून आणि एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा हा जो काही ज्या पद्धतीने त्यांची निंदा नालस्ती करण्यात येत होती ती सहन न झाल्यामुळे त्यांनी shivsena पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
प्रचार संपायला काही तास शिल्लक असताना रत्नागिरीमध्ये या सर्व घडामोडी घडल्या. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.